नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. किरण काळेंची अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखपदी निवड. शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखपदी किरण काळे यांची निवड करण्यात आली आहे. तशी घोषणा मुंबईतून शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाकडून करण्यात आली आहे. काळे यांच्या स्वरूपाने शहर शिवसेनेला आक्रमक तरुण नेतृत्व लाभले आहे. मागील महिन्यात काळे यांनी मातोश्री येथे ठाकरे यांच्या हातून शिवबंध बांधत पक्षात प्रवेश केला होता. यातच यावेळी ठाकरे यांनी काळे यांच्यावर महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्याबाबत सूतोवाच केले होते. त्यानंतर आता ठाकरे यांनी शहर शिवसेनेच्या नेतृत्वाची धुराही काळे यांच्या खांद्यावर सोपवली आहे. अहिल्यानगर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. सलग पंचवीस वर्ष आमदारकी, अनेक वेळा महापौर, उपमहापौर, स्थायी समितीवर शिवसेनेचा वर्चस्व राहिलेला आहे. अलीकडील काळात काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले तरी काळे यांच्या रूपाने शिवसेनेत इनकमिंग देखील झाले आहे. यामुळे बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये शिवसेना संघटना बांधणीचे आव्हानात्मक काळ यांना करावे लागणार आहे. निवडीनंतर प्रतिक्रिया व्यक्त करत किरण काळे म्हणाले की, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर स्वतः अनिल भैया राठोड यांनी मला शिवसेनेत येण्याची गळ घातली होती. मात्र त्यावेळी महाविकास आघाडीच्या सत्ता स्थापनेला मोठा कालावधी लागला. त्यामुळे त्यावेळी प्रवेशाचा विषय लांबला. दरम्यानच्या काळात वेगळ्या राजकीय घडामोडी घडल्या. दुर्दैवाने भैयांचे कोरोनामध्ये निधन झाले. त्यांच्या निधनानंतर माझ्यावर शहर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आली. पण आज नियतीच वर्तुळ पूर्ण झालं आहे. स्वतः अनिल भैया यातच नाहीत, पण त्यांची इच्छा आणि माझीही इच्छा पूर्ण झाली आहे. अनिल भैया यांना अभिप्रेत असणारं नव्या जुन्यांचा मेळ घालत शिवसेना संघटना बांधणीच नाही, नगर शहरातील प्रत्येक घटकांच्या हक्कासाठी लढण्याचं काम मी करणार आहे. हीच त्यांच्यासाठी खरी आदरांजली असेल, असे काळे म्हणाले. प्रतिनिधीसह M K news, Ahilyanagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.